भवानी लांज्याचं का कामदैवत केदारलिंग देव देव कवाटा लांजा स्वामिनी जाका आई देवी यांना वंदन करतो लांजाची निवडणूक लांजा आणि राजापूर आहे ना दोन्ही लांजा राजापूर हां आजच्या या सभेला उपस्थित उद्योग मंत्री तथा पालकमंत्री उदय सामंजी या मतदार संघाचे आमदार किरण सामंजी उपनेते यशवंत जाधव आपले राजन साळवी राहुल पंडित राजेंद्र महाडिक विलास चाळके विलासजी कदम सावलीताई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सावलीताई कुरू भाजपाचे जिल्हा सचिजन हेमंत शेटे रिपब्लिकन सेनेचे अनिरुद्ध कांबळे आपली तर शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेना अशी युती आहे मी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो लांजाची निवडणूक म्हणजे शिवसेनेचा विनिंग स्ट्रोक आहे असं म्हटलं तर किरण किरण आपला ऑलराऊंडर आहे आणि वन साइडेड मॅच जिंकत आल्यावर मारलेली सिक्सर ठरेल लांजा महायुती जिंकणार ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे आणि महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय महायुतीचे विचारधारा एक आहे आणि म्हणून महायुतीचा अजेंडा एक आहे विकास विकास आणि विकास आणि म्हणून इथं समोरचं बटन दाबायचं कमळ पण असेल आणि खऱ्या असेल धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून नगराध्यक्ष आपल्या सावली ताई सुनील कुरूप आणि त्यांच्यासोबत सतरा उमेदवार या ठिकाणी आहेत महायुतीचे याला सगळ्यांना निवडून द्या असं सांगायला विनंती करायला मी आपल्याकडे आलेलो आहे राजापूरच्या पण आपल्या स्मृतीताई तामनकर आहे काल आपण ते ऑनलाईन सभेत बोललो त्यानेही आपल्याला विजयी करायचा आहे आणि रत्नागिरीच्या शिल्पाताई सुर्वे यांनाही आपल्याला विजयी करायचं आहे तीन तीन उमेदवार आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहे तिन्ही उमेदवार आणि लाडक्या बहिणींची उपस्थिती देखील मोठी आहे आणि म्हणून मी नेहमी सांगतो ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला मतपेटीत त्यांचा नंबर पहिला हे समीकरण आहे विधानसभेत बघितलं आपण आणि मी राज्यभर फिरतोय त्यावेळेस देखील पाहिलं की माझ्या लाडक्या बहिणी उशीर झाला तरी वाट बघत आपल्या लाडक्या भावाला भेटायला थांबायचं विधानसभेत हे चित्र पाहिलं आणि ते चित्र या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण पाहतोय कोकण वा, हा तर शिवसेनेचा बाले किल्ला बाळासाहेबांचं प्रेम आणि कोकणी कोकणवासियांचं बाळासाहेबांना असलेलं प्रेम इथं भगव्या बरोबर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी सगळे एकत्र आहे वेपाई आहे आणि म्हणून हा आपला बाले किल्ला आहे कोकणातील माणूस कायम शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला आहे कोकण शिवसेनेचा श्वास आहे आणि शिवसेना ही कोकणी माणसाचा विश्वास आहे गेले अनेक वर्ष म्हणजे नारळात पाणी असतं तशी कोकणात शिवसेना आहे याचा अभिमान मला आणि आपण पाहतोय हे वातावरण सगळीकडे कोकणातलं भगव वातावरण झालेलं आहे महायुतीचं वातावरण आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कोकणातल्या माणसांनी विधानसभेत पंधरा पैकी चौदा आमदार महायुतीचे निवडून दिले हा महाराष्ट्रातला इतिहास तुम्ही घडवलेला आहे आणि यासाठी तुम्हाला धन्यवाद मी देतो सभा खूप झाल्या त्यामुळे आवाज थोडा बसलेला आहे पण आवाज बंद नाही शकत माझ्या लाडक्या बहिणी आहेत इथं मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना सुरू केल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेख लाडकी लखपती योजना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याची योजना मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची योजना बचत गटाला ताकद देण्याची योजना नावासमोर फक्त वडिलांचं नाव लावत होतो आता आईचंही नाव लावण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला हा देखील ऐतिहासिक निर्णय मी मुख्यमंत्री असताना घेतला पण सगळ्यात माझा माझी आवडती योजना कुठली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि म्हणून या लाडक्या बहिणीने चमत्कार घडवला इतिहास घडवला आणि या महायुतीला या महाराष्ट्रामध्ये लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो लाडक्या भावानाही धन्यवाद देतो लाडके भाऊही पाठीशी राहिले सगळे सगळे ज्येष्ठ राहिले शेतकरी राहिले आणि म्हणून काही लोक असंच विरोधक आपोआप पसरवत असतात पण मी आपल्याला सांगतो कोणी माईका लाला तरी माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही आणि म्हणून आज जे तुम्ही इथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात एवढे लोक या उमेदवारांचा जेव्हा प्रचार करतायत आता उद्याचा दिवस एक प्रचार आहे आपण संकल्प केलेला आहे मला वाटतं विजय पक्का आहे परंतु विजय असा तसा नसला पाहिजे पूर्णपणे एवढा तुम्ही ताकद लावली तर ता समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विजय आपल्याला पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे प्रेम जे आहे हे प्रेम बरंच काही सांगू जा आणि म्हणून लांजात कुणी आवाज केला की त्याचा मांजा कटलाच म्हणून समजा काय केलं आपले विरोधक कुठे आहेत मला पत्रकार विचारतात अरे तुम्ही तिघत फिरताय प्रचाराला बाकी लोक कुठे आहेत महाविकास आघाडी महाविकास ने पराभव मान्य केलेला दिसतोय आणि मग ते कुठंच दिसत नाही ते मुंबईला बसले अंडी देणारी कोंबडी आहे ना तिथे राखंड करत बसले आणि म्हणून बाकी आपल्या उमेदवारांना वाऱ्यावर सोडून टाकलोय ठीक आहे आपण आपलं काम करूया या निवडणुकी देखील महायुती मजबूतीने उभी आहे आणि महायुती जी आहे ती विकासाला प्राधान्य देणारी आहे या ठिकाणी अनेक कामं आपण केलेली आहे मी मुख्यमंत्री असताना नगरविकास खातं माझ्याकडे आजही आहे आणि म्हणून लांजातील विकास कामांना आपण मोठा निधी दिलाय जेव्हा जेव्हा किरण माझ्याकडे एक पत्र घेऊन येतात त्या त्यावेळेस त्यांना मी कधीही रिकाम्या हाताने पाठवलं नाही कारण हा एकनाथ शिंदे दोन्ही हाताने देणार घेणारा नाही आणि म्हणून विकासासाठी कधीही हात आकडता घेतला नाही आज या ठिकाणी साडेआठ कोटी रुपयांचा सा निधी विकास कामांसाठी रस्त्यांसाठी अकरा कोटी वैशिष्ट्यपूर्ण तीन कोटी वीर शैव समाज बांधवांच्या सभागृह विसर्जन घाट या ठिकाणी त्यासाठी निधी आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस होता त्यावेळेस नगरविकास विभागाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात छोटी नगरपालिका मध्यम नगरपालिका नगर पंचायत नगर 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 या सगळ्यांना उद्यानासाठी एक एक कोटी रुपये निधी दिला पूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो गार्डन साठी का त्यांनी देखील उद्यानाचा उपभोग घेतला पाहिजे ही एक मोठी भावना व्यापक दृष्टिकोन ठेवून आपण तो निर्णय घेतलेला नाट्यगृह गटारी सभागृह रस्त्यांचं डांबरीकरण मंदिर परिस सुशोभीकरण पथदिवे आदी काम लांजीवन केलेत ना बाबा एम एम आयडियाच्या धातीवर कोकण विकास प्राधिकरण स्थापन केलं डीपी प्लॅनचा एक विषय आला माझ्या कानावर हो। पण किरण सामंत यांनी नेहमी मला सांगितलंय की जे लोकांना पाहिजे जे, जे लोकांना हवंय तेच आपल्याला द्यायचंय डीपी प्लॅन हा नगर विकास विभागाकडे असतो आणि म्हणून त्यांनी लोकांची अडचण होत होती त्यामुळे नऊ मीटरचे रस्ते आपण काढून टाकले कारण त्याच्यामुळे लोक घरं बाधित होत होती लोकांना त्रास होत होता त्याचबरोबर आणखी जे जे काही डीपीच्या बद्दल काही संभ्रम लोक पसरवत आहेत हो पण मी आपल्याला सांगतो डेव्हलपमेंट प्लान हा शहराच्या विकासासाठी असतो शहराच्या प्रगतीसाठी असतो आणि तुमचे आमदार प्रगती आणि विकासाला चालना देणारे आहे विकासाच्या विरोधात काही लोक असतील पण मी त्यांना सांगू इच्छितो की या लांजामधल्या नागरिकांवर माझ्या भावा बहिणींवर कुठलाही अन्याय होणार नाही ही काळजी आपण घेऊ कारण शेवटी विकास तुमच्यासाठी करायचा आहे तुमच्यासाठी अन्याय तुमच्यावर अन्याय करून कुठलाही विकास आम्हाला नको आहे आणि म्हणून जे लोकांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे अनेक प्रकल्प आपण उभे केले समृद्धी सारखा प्रकल्प उभा केला पण लोकांच्या मान्यतेने केला संमतीने केला म्हणून जे जे आपण लांजामध्ये करू ते, -ते लोकांच्या संमतीशिवाय करणार नाही अशी खात्री आपल्याला देतो विरोधक निवडणुकीच्या तोंडावर काही गैरसमज पसरवत असतील परंतु त्यांच्या भूल बळी पडण्याची काय गरज नाही तुमच्या समोर आमदार इथं आहे मंत्री आहे आणि नगरविकास मंत्री स्वतः तुमच्याशी बोलतोय त्यामुळे कुठली काळजी चिंता करू नका कुणावर या होणार नाही पाणी पुरवठा योजना त्याचबरोबर वाहून जाणार पाणी बंधारे बांधून अडवण्यात यासाठी देखील त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून आपण जे काही मी मगाशी येता मस्करीत त्यांना बोललो की महेंद्र धोनी क्रिकेटच्या अजून काय किरण काय सांगायचं तर मला द्या विरोधकांचा कोणी प्लेअर आहे तो बॅटिंगला येत नाही लगेच आउट करून टाकतो बरेच वर्ष प्रलंबित लांजा नगर लांजा कुवे नामकरण करायचं करायचंय लांजा कुवे नामकरण ताबडतो आचारसंहिता संपल्या संपल्या आपण करून बुल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो कारण शेवटी मी आपल्याला एवढंच सांगेन की राजापूरला पण आपल्याला काही विकासाची कामं आहे ती देखील करायची आहे रत्नागिरीच्या देखील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत मी आपल्याला सांगतो अगदी एकनाथ शिंदे होलसेलमध्ये काम करणारा कार्यकर्ता कुठेही हात आकडता घेतलेला नाही जे जे आवश्यक आहे ते ते केलेलं आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनाही मी सांगतो की लाडक्या बहिणींची योजना आम्ही एवढ्या पुरतं मर्यादित नाही राहणार इथं उद्योग मंत्री आहेत या माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करून अधिक सक्षम करून माझ्या लाडक्या बहिणींना देखील उद्योजक आम्हाला बनवायचं आहे आणि म्हणून आमचं स्वप्न आहे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आम्ही करणार आहोत आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहेत हे मात्र नक्की आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम झालं त्यानंतर देवेंद्रजी आता या ठिकाणी या वे त्याच वेगाने या आम्ही आमची टीम काम करते आहे महाराष्ट्राला पुढे आहे महाराष्ट्र नंबर वन आहे उद्योग मंत्री आहेत उद्योगामध्ये महाराष्ट्र नंबर वन जी डी पीमध्ये मध्ये नंबर वन परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर वन स्टार्टअप मध्ये नंबर वन सगळ्या सगळ्या क्षेत्रात महाराष्ट्राला नंबर एक करण्याचं काम आपण आहे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री देशाला पुढे नेताय देशाची प्रगती आहे जगभरात देशाचं नाव होत आहे फाय ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायची आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान देखील मोठं असलं पाहिजे त्यासाठी आम्ही आपलं शासन महायुतीचं शासन काम आहे आणि म्हणून मला वाटतं हे काम बघून विरोधकांची पंचायत झाली आहे विरोधकांच्या पायाखालची वाळ सरकली आहे त्यांना कळलेलं आहे विधानसभेमध्ये जो इतिहास माझ्या लाडक्या भाईनी भावांनी केला तोच इतिहास पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये झाला शिवाय घडल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मलाही आहे आणि म्हणून विरोधक कुठं फिरतच नाही इकडे येतात विरोधक कुठे आले इकडे प्रचंड आणि म्हणून लोक जे काम करतात त्यांच्या पाठीशी उभे राहतात जे घरी बसतात त्यांना कायमचं घरी बसवतात ही आपल्या लोकांची वृत्ती आहे आणि लोकांची भूमिका आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो नगर विकास मंत्री म्हणून या ठिकाणी या लांजा नगरपालिकेला लांजा आपलं राजापूरला किंवा रत्नागिरी रत्नागिरीला तर जाणार आहे आपण रत्नागिरी लांजा राजापूर ला, या तिन्ही नगर परि आहेत त्यांना जी जी काही कामं असतील तुम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजे दिवाबत्ती पाहिजे पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे भुयारी गटारी योजना पाहिजे गार्डन पाहिजे मुलांना खेळाचं मैदान पाहिजे चांगलं आरोग्य पाहिजे चांगलं शिक्षण पाहिजे या सर्व सोयी सुविधा देण्या सरकारच आहे आणि म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून जे प्रस्ताव किरण सामंत उदय सामंतला तर अगोदर पैसे मी भरपूर दिले आणि आता किरण सामंतचा नंबर किरण सामंत जे जे प्रस्ताव या ठिकाणी नगर विकास विभागाकडे आणतील एकही पैसा त्याचा कापणार नाही तशाच्या तशा योजना मंजूर करू आणि या ठिकाणी परिवर्त म्हणजे विकासाचा जो अजेंडा आहे तो, तो आपण पुढे घेऊन जाऊ शेवटी आपला अजेंडा काय आपला अजेंडा खुर्ची नाही आहे ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवून आपला अजेंडा आहे त्यांच्या समस्या सोडवून आपला अजेंडा आहे सर्व सरकार गोर गरिबांचं माझ्या लाडक्या बहीण भावांचं शेतकऱ्यांचं सर्व समाजाचं सरकार आणि म्हणून मी आपल्याला सांगतो शब्द देतो की येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही समोर तो बटन दाबून नगराध्यक्ष करायचं आहे त्याचबरोबर जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवक नगर निशाणी आहे की बाण असेल कमळ असेल आणि घड्याळ असेल या तिन्ही निशाण्यांवर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि या ठिकाणी महायुतीचा भगवा या ठिकाणी लांजावर फडकवायचा आहे धन्यवाद जय हिंद जय